हॅलो, हाय, नमस्ते. कशा आहात तुम्ही यूट्यूब फॅमिली? स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आजचा ब्लॉग आज आम्ही सुरुवात करत आहे सकाळी सकाळी. छान अशी सकाळ, मस्त पाऊस सुरुवात आहे पावसाला. इकडे खूप मोठा पाऊस आहे पुण्यामध्ये. कुठं कुठं पाऊस आहे ते कमेंट करून सांगा तुम्ही सर्वजण. खूप वैताग आला आहे पावसाचा आम्हाला. बघा किती पाऊस चालू आहे सगळीकडे, तुम्हाला दाखव. हे बघा पाऊस, किती मोठा पाऊस आहे. ही बघा आमची गॅलरी एकदम स्वच्छ झाली धुवून. सकाळीच धुतली होती मी पाणी आल्यानंतर चार वाजता, पहाटे चार वाजता. आमच्या इकडं पहाटे चार वाजता पाणी येतं. सगळं धुतलं होतं तरी अजून पावसाने किती छान स्वच्छ साफ झाले. चिकूची सायकल तर मस्त धुवून गेली. बघा किती पाऊस आहे. कालचेच कपडे अजून सुकले नाहीत आमचे, आतमध्ये पण टाकायला जागा नाही. किती पाऊस आहे.
तर आता साडे अकरा वाजलेत आणि माझी स्कूल आता साडे बाराला आहे आणि मला जायचं.
त्यांना मस्त पाऊस भेटते, छान छान असे एकदम हे झालेत बघा पावसामुळे. किती छान छान छोटासा पुदिना आलाय. याला मी बिर्याणीला वगैरे यूज करते या पुदिन्याला. चार पानं जरी घेतले तर खूपच झालं. मस्त असं बाहेरून आणण्यापेक्षा घरातल्या घरातच अशी लावली झाडं तर मग आपल्याला यूज करतात, करण्यात येतात. किती मस्त झाडं बघा, किती मस्त फुले
खिल्लेले.
पावसामुळे छान असं टवटवीत झालेत. आणि कोथिंबीर बघा किती छान आली. मला तर ही सारखं सारखं दाखवावं वाटतं तुम्हाला, कारण की मला लय आवडतात झाडं. इथे जागा नसल्यामुळे जास्त लावले नाहीत आम्ही, कारण रेंटनी राहतो आम्ही इथं, भाड्याने. छोटंसंच घर आहे, सिंगल रूम. मग काय काय करायचं होतं सांगा. छोटीशी गॅलरी आहे त्याच्यामुळं आम्ही इथंच लावले. अद्रक किती फुटलंय बघा, अद्रकला छान कोंब आलेत. मस्त कुंडी लावली मोठी आम्ही. बघू पुढे चालून जर मोठं घर घेतलं किंवा तेव्हा मग लावता येईल. हे बघा, हे पण दाताचं औषध किती छान आले. दाताची औषध आहे ती फुल. मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं होतं आम्ही झाडं. तुम्ही म्हणसान की सारखं सारखं झाडच दाखवतात, छान दिसत आहेत म्हणून दाखवलं तुम्हाला. हे छान फुलं आहेत, हे तुम्ही खाऊ शकता, पान आणि फुल. खरोखर एकदम असं खाल्ल्यानंतर त्रास एकदम कमी होतो. हे ब्रश कोणी ठेवलं याच्यामध्ये ग? अरे चिकूचं काम असं नाही, काय पण करते चिकू. तर चला आता मी माझे काम आवरून घेते पटापटा. शाळेत पण जावं लागेल सोडायला मला.
तर चला आता मी या ठिकाणी चवळीची भाजी बनवणार आहे. आज आहे चवळी. काल रात्रीच आणून ठेवली होती मी चवळी आणि सकाळी आत्यांना दिली होती निवडायला. मग त्यांनी मस्त मला निवडून दिली भाजी. माझे सकाळचे कामं होईपर्यंत भाजी निवडून दिली. मग आता मी घेते बनवायला भाजी. आज खूप उशीर झाला आहे स्वयंपाकाला, कारण सकाळी नाश्ता केला होता आम्ही. चिकूला वगैरे नाश्ताच बनवून दिला होता स्कूलला जाण्याला. उशिरा स्वयंपाक होत आहे, पाऊस पण चालू आहे ना बाहेर, त्यामुळं मग थोडंसं निवांत चालू आहे. चवळीला आधी भाजून घेते तव्यावरती, जरा सॉफ्ट होईल शेंगा चवळीच्या, त्यासाठी मग भाजूनच बनवतात, त्याला टेस्ट पण चांगली येते ना, म्हणून आमच्या इकडे चवळी भाजून मग त्याची भाजी बनवतात नंतर. जास्त नाही पण थोडंसं नॉर्मली त्याला भाजायचं. तर भाजी माझी आता इथं फोडणी टाकली मी भाजीला, तर थोडंसं पाणी टाकते आणि थोडंसं हलवून मग त्याला झाकण लावून द्यायचं आहे, प्लेट झाकायचं वरती. जास्ती वेळ लागत नाही भाजी शिजायला, कारण ऑलरेडी त्याला आपण भाजून घेतलं. मग एक दहा मिनटं लागतात, छान शिजून घेते. तर प्लेट झाकून एक पाच पाच मिनटासाठी प्लेट झाकून ठेवते. मग भाजी तयार झाली आहे शिजून. भाजी शिजल्यानंतर मी याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकत आहे, कारण आधीच टाकलं असतं तर मग ती पूर्ण कढईला चिटकून बसतं आणि भाजी पूर्ण करपून जाते. त्यासाठी मग भाजी पूर्ण शिजल्यानंतर मी याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकते आणि एक पाच मिनटं थोडंसं परतून मग गॅस बंद करून टाकायचं. छान अशी भाजी तयार होते, खूप छान लागते भाजी. छान आता ऑइल सुटलं आहे भाजीला, मग भाजी रेडी झाली आहे.
तर बघा छान शिजली भाजी. तर आता मी गॅस बंद करते, भाजी साईडला काढते आणि त्यानंतर मला लगेच इथं पोळ्या बनवायच्या आहेत. आधीच कणिक मळून ठेवलं होतं मी सोप ठेवण्यासाठी. भाजीच्या नंतर लगेच पोळ्या करायला घेतल्या. पोळ्या मस्त छान श-, असं फुगत होत्या. कणिक छान भिजल्यामुळं मग पोळ्या पण खूप छान होतात आणि पटापटा होतात, करायला पण छान वाटतं. आणि ऑइल जरा जास्तच लावते मी, कारण सगळ्यांना ऑइल तेल लावलं तरच चपाती खाऊ वाटते, नाही तर मग खातच नाहीत. एक साईडला पाणी ठेवले तापायला सृष्टीसाठी. पोळ्या करून घेते पटापट. मग त्यानंतर मला परत अजून भाकरी बनवायची आहेत ज्वारीच्या आत्यांसाठी, कारण ते चपाती खात नाहीत ना, मग त्यांना दररोज भाकरी बनवाव्या लागतात ज्वारीच्या. त्यांना सवय नाही ना चपातीची. आमच्यासाठी चपाती पोळ्या आणि मग आत्यांसाठी भाकरी. चिकूच्या पप्पांना पण आवडत नाही तेवढं चपाती, भाकरीच खात ते पण. माझा स्वयंपाक कंप्लीट झाला. तर चला आता इथं मस्त कपडे धुते मी बाहेर, पाऊस चालू आहे, पटापट धुवून घे. पावसात भिजू नको चिकू. भिजू नको पावसात. पाऊस
गाईस, आज मी इथं करते मंचुरियन. तर काय काय आता इथं मम्मी करते ते बघा.
तर इथे मी घेतले आहे कोबीचे मंचुरियन बनवायला, कारण शाळेतून मुलं आल्यानंतर त्यांना खूप आवडतं की का चटपटीत खायला आवडतं. तर म्हटलं आता मंचुरियन बनवून घ्यावं. संध्याकाळचे साडेपाच असं वाजलेत, आता सहा वाजले. तर मी इथं कोबी छान असं बारीक खिसून घेतला आहे खिसणीने, पण थोडं बारीकच झालं आहे. आणि मग थोडंसं शिल्लक जे ख खिसताना मोठं मोठं निघतं ना, त्याला बारीक कट करून घेतले मी. आणि इथं आता मीठ टाकून त्याला मिक्स करून घेते, कारण त्याला छान पाणी सुटलं ना मग त्याला नंतर मग कॉर्नफ्लॉवर आणि मैदा टाकून मिक्स करायचं आहे, कारण दुसरं पाणी एक्स्ट्रा टाकण्याची काही गरज नाही. तर आता मी याच्यामध्ये काही मसाले ॲड करते, सॉसेस आणि मसाले. तर जेवढे मसाले घरी आहेत तेवढे मसाले मी टाकणार आहे. पाणी सुटले छान मंचुरियनला आता, कोबीला. तर अद्रक लसूणची पेस्ट आहे ही, छोटा एक चम्मच मी ती पेस्ट टाकली, त्याच्याने छान फ्लेवर येतो मंचुरियनला. आणि मग त्यानंतर रेड चिली पावडर छोटा एक चम्मच, जास्त तिखट नाही बनवायचं. त्यानंतर टाकायचं इथं टोमॅटो सॉस थोडासा, मुलांना जे आवडते तेच टाकते मी. मंचुरियनमध्ये काय काय सॉसेस टाकतात आणखी माहिती नाही, पण घरी जे अवेलेबल आहे ते टाकत आहे मी. आणि आता नंतर त्याच्यामध्ये टाकणार आहे थोडंसं शेजवान चटणी, त्याच्याने पण छान फ्लेवर येतो.
त्यानंतर टाकत आहे ब्लॅक पेपर म्हणजे काळी मिरी पावडर, त्याने टेस्ट खूप छान येते. थोडंसं टाकलं चिमूटभर आणि मग त्याला मिक्स करून घ्यायचं छान. आणि थोडंसं त्याच्यामध्ये आपल्याला रेड कलर पण ॲड करायचे, ते शेवटी टाकणार आहे मी एक्झॅक्ट कलर येण्यासाठी. थोडंसं आणखीन सॉस ॲड केली मी याच्यामध्ये, टोमॅटो सॉस. तर आता मी या ठिकाणी क्लो कॉर्नफ्लॉवर ॲड करते, जसं लागेल तसं आपल्याला अंदाजे यूज करायचा आहे. कॉर्नफ्लॉवर आणि मैदा दोन्ही मिक्स करत आहे मी याच्यामध्ये. हे सृष्टीचं काय मध्ये मध्ये चेक करते बघा. तरी तर इथं आणखीन थोडासा कॉर्नफ्लॉवर ॲड करते मी याच्यामध्ये, कारण की थोडंसं मला असं हे वाटते.
फोन केला
तर त्यानंतर मी याच्यामध्ये कलर वगैरे टाकून मिक्स केले आणि आता मी ह्याला तळायला घेतले. तळून घेऊ आता आपण इथे या ठिकाणी मस्त. तेल पण छान गरम झाले, तापले. मीडियम ह्याच्यावरतीच गॅसवरतीच आपल्याला हे करायचं आहे, कारण जास्त फ्लेम जास्त ठेवली तर मग आतून कच्चे राहतात आणि वरून कडक होतात लवकरच. त्यामुळे मग कमी गॅसवरतीच आपल्याला तळून घ्यायचे. तर छान असे छोटे छोटे, जास्त बॉल म्हणजे म्हणजे गोल करत नाही मी, जसे घेतलं तसेच टाकते, त्याच्याने क्रंची होतात छान. छोटे छोटे बॉल टाकते मी मध्ये. तर आता मस्त असं तळते मंचुरियन. सॉस नाही बनवले मी, असंच खाल्ले सगळ्यांनी, कारण खूप घाईघाईमध्ये बनवले होते. तर छान तळले, आता मी काढून घेते मंचुरियन. खूप टेस्टी छान झाले होते मंचुरियन बरं का, मस्त. असे पण बनवून बघा तुम्ही एकदा. तर गाईज, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.